नमस्कार, आज आपण बनवूया आंब्याची बर्फी. आता आंबे आले आहेत, मग किती उष्णता असू दे, काही असू दे, आंब्याची डिश तर झालीच पाहिजे. तर त्यासाठी इथे मी बनवणार आहे आंब्याची बर्फी. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आंबा बर्फी बनवायला सुरुवात करूया. इथे मी दोन हापूस आंबे घेतलेले आहेत. ह्याला चांगलं आपण धुवून ह्याची साल काढून घ्यायची आहे. आहा, मस्त सुंदर रंग आहे केशरी, बघा किती छान रंग आलेला आहे. आंब्याचा रंग तरी बघा काय मस्त आहे. आता मी ते बारीक कापून घेतलेले आहेत आंबे आणि ही एक वाटी घेतली आहे. ह्या वाटीच्या मापाने सर्व साहित्य आपण घेणार आहोत. तर तशीच एक वाटी भरून आंब्याचा गर निघालेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये ते आंबे घेऊया आणि त्याच्यात आपल्याला घालायची आहे साखर. आता मी ते दोन आंब्यासाठी जे एक वाटी गर निघाला आहे त्याच्यासाठी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, कारण आंबा मी घेतलेला आहे तो फार गोड आहे. तुम्हाला जर जास्त गोडवा हवा असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आता हे सर्व आपण चांगलं मिक्सरमधून बारीक असं फिरवून घेऊया. तर बघा छान आंबा आणि साखर मिक्स झालेली आहे. फार सुंदर रंग आलेला आहे. मी कलर वगैरे फूड कलर काहीच वापरलेलं नाही आहे याच्यात. आता मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे व त्याच्यात एक टेबलस्पून घातलेला आहे तूप. आता स्लो गॅसवर आपल्याला आंबा चांगला ढवळत राहायचा आहे, कारण आपल्याला ह्याच्यातलं जे पाण्याचा भाग असेल तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. कारण आता साखर घातलेली आहे तर तुम्हाला हे मिश्रण सुरुवातीला थोडंसं पातळ झाल्यासारखं वाटेल, कारण साखरेचं पाणी सुटणार. बघा असं पातळ वाटायला लागलं आहे, कारण साखर आपली विरघळलेली आहे एकदम. आता आपल्याला स्लो गॅसवर हे असंच फिरवत राहायचं आहे. थोडासा घट्टपणा आलेला आहे बघा. आणि तूप घातल्यामुळे काय होणार माहिती आहे, मिश्रणाला आहे ना जरा अशी शायनिंग येते. हे बघा कसं थोडीशी शायनिंग आलेली आहे आणि मिश्रण घट्टही व्हायला लागलेलं आहे. आता दोन तीन उकळी आली ना ह्याला बबल्स असे, का मग आपण हे नारळ घालायचं आहे. म्हणजे मी एक नारळ घेतलेला, ओला नारळ आपण जे जेवणात वापरतो तो, त्याच्यातलं आतलं मी नारळ काढून त्याच्यावरचा जो चॉकलेटी भाग आहे तो काढून बाकी ना खोबरं मी मिक्सरमधून बारीक फिरवून घेतलेला आहे. तुम्ही जर खिसून घेतलात तर तुम्ही परत त्याला मिक्सरमधून असं फिरवून घ्या. आता हे सर्व आपल्याला स्लो गॅसवर चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. मी याच्यात काही ड्रायफ्रूट घालत नाही आहे, कारण आपल्याला आंबा बर्फी करायची आहे तर आंब्याचाच फ्लेवर हवा आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता ह्याच्यात. व गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि हे सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. आता हे जास्तही ड्राय करायचं नाही आहे. आता आपण ह्या क्षणाला गॅस बंद करूया. आता मी गॅस बंद केलेला आहे. इथे एक ट्रे घेतलेली आहे, प्लेट, मी त्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण हे सर्व मिश्रण काढून घेऊया. बघा ट्रे म पॅनमध्ये ते जरा मिश्रण आपल्याला पातळ वाटत होतं, आता दोन तीन मिनिटांनी बघा जरा त्याला घट्टपणा आलेला आहे. आता हे जसं जसं थंड होईल तसं चांगलं एकदम सेट होऊन जाईल. आता आपण ह्याला चार ते पाच तास बाजूला ठेवूया, कारण हे पूर्ण थंड झाल्यावर चांगलं सेट होईल. एक थोडंसं हलकं गरम असेल तेव्हा आपण सुरीने ह्याला जरा कट करून निशाणी देऊन ठेवूया, वड्या वडी कशी कापायची ते, कारण नंतर जास्त घट्ट होऊन जाईल. व एकदम बर्फी छान मस्त आपली सेट झालेली आहे. तुम्ही आंबा बर्फी खरंच घरीच बनवा, फार छान लागते चवीला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब.